इथलं सुजलाम सुफलाम हरित क्रांतीचे जनक असे आबिटकर साहेब आहेत.
प्रकाशरावजी आबिटकर म्हणजे कार्यसम्राट माणूस आहे.
अगोदरची अजिबात काही परिस्थिती नव्हती. इतके आमदार झाले, इतके खासदार झाले, काहीही त्यांचं काम झालेलं नाही.
आत्तापर्यंत बघित आलो आहे, आमदार आले गेले, होऊन गेले, काय गेले. हे आमदार जे आले ते सगळं कायापलटच करून टाकला. गारगोटी कुठं इथं म्हणा कुठं म्हणा, कायापलट केला आहे.
लढत अगदी एकतर्फीच होणार आहे.
जे वचन दिले ते माघार नाही.
माघार नाही. असा आमदार परत पुन्हा असा मिळणार नाही.
नाही मिळणार आम्हाला, आम्हाला मिळणार नाही.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
दिंडेवाडी.
म्हणजे ह्याच गावचे आहेत तुम्ही?
ह्याच गावचे आहे मी.
अच्छा अच्छा. काय वातावरण थंडीचं कसं आहे इकडे?
वातावरण थंडीचं आहे. इथं धरण असल्यामुळे त्या पाण्यामुळे जरा थंडी वातावरण जास्त आहे जरा.
अच्छा, धरण असल्यामुळे थंडीचं वातावरण जास्त आहे.
धरण हो.
पण राजकारणाचं वातावरण कसं आहे गावात?
राजकारणाचं वातावरण एकदम चांगलं आहे. आबिटकर साहेबांचं वातावरण एक नंबर इथं आहे.
कोण कोण आहेत निवडणुकीच्या रिंगणात?
रिंगणात इथं किरोळकर म्हणून आहेत आणि अर्जुन सरांची पत्नी आहे रोहिणी आबिटकर साहेब, ते आहेत.
हम्म, हम्म. बर.
त्यांचं काम चांगलं आहे. आणि अर्जुन ह्या आबिटकर साहेब आणि धरण जवळजवळ 85 लाखा कोटीचं केलं आहे.
हम्म.
त्यामुळं इथलं सुजलाम सुफलाम हरित क्रांतीचे जनक असे आबिटकर साहेब आहेत. त्यामुळं आम्ही आता ऊस वगैरे आता करावलो. पहिलं आम्हाला ऊससुद्धा आमच्या शेताकडे बघायला मिळत नव्हता.
बर.
यंदा आमचा ऊस जवळजवळ 50 टन गेला आहे.
बर.
नवीनच
बर.
स्कीम काढली आमच्या गावातल्या एका शिक्षकांनी आणि त्या शिक्षकांनी पाणी वर नेलं आणि ते त्यांच्या ह्याच्यावर आम्ही ते ऊस केला आहे.
हम्म. अगोदर काय परिस्थिती होती हे आता तुम्ही सगळं सांगताय, पण याच्या अगोदरची परिस्थिती?
अगोदरची अजिबात काही परिस्थिती नव्हती. इतके आमदार झाले, इतके खासदार झाले, काहीही त्यांचं काम झालेलं नाही. हे जे आमदार झाले 3 वर्ष, आता 3 वेळा टर्मला, त्यावेळेला इतकं काम आमच्या गावात झालं की आता पाण्याची स्कीम झाली, मराठी शाळेच्या 2 खोल्या दिल्या. परत आता आणि शाळेला 5-6 लाख रुपये खर्चासाठी म्हणजे त्याच्या डागडुजीसाठी दिलेत.
हम्म.
आपल्या मंदिरासाठी तिने 50-60 लाखाचा निधी मंजूर केला आहे. आता आता अवेलेबल तिने 20 लाख रुपये आपल्याला दिलेले आहेत मंदिर खोलण्यासाठी.
बऱ्याच वेळेस काय होतं की एकदा निवडून गेलीत माणसं की मतदारांच्या मध्ये संपर्क नसतोय, असं काय आहे का? कारण आता ही ही वाडी इतक्या लांब आहे मग.
नाही नाही नाही, कधीही. हो हो, लांब आहे, परंतु आबिटकर साहेब हे कायम दिंडेवाडीला येतात, कारण त्यांना हे दिंडेवाडी गाव म्हणजे त्यांचं दत्तकच गाव आहे.
अच्छा,
हा, अर्जुन सर आणि आबिटकर साहेब, प्रकाश आबिटकर सर कायम येतात इकडे.
मग यावेळची लढत कशी असणार आहे?
लढत अगदी एकतर्फीच होणार आहे.
कुणाच्या बाजूनं?
आबिटकर साहेबांच्या बाजूने होणार आहे.
अच्छा. तुम्ही मगाशी बोलत असताना एक नाही अर्जुन आबिटकरांचा उल्लेख केलात.
हं.
काय म्हणजे तुमच्या गावाचे काही प्रश्न त्यांच्यासमोर मांडलेत का की सर हे व्हायला पाहिजे, हे करायचंच आहे?
हो हो हो, आम्ही आता मांडले तसे. गणपतीत एकदा आले इथे आणि आमचा हरिपाठ चालू होता विठ्ठल मंदिरामध्ये आणि सहज सर विठ्ठल मंदिराच्या ह्याच्यात आले आणि म्हणाले काय मंदिर आहे?
हं. बर बर. हं.
तर साहेब म्हटलं मंदिराकडे बघा आहे. तर म्हणाले ह्याचा जीर्णोद्धार करूया.
बर.
त्यांनी स्वतःहून बोलून दाखवलं आणि त्यांनी हात घातल्याबरोबर ते पूर्णत्वाला नेले. म्हणजे अजून काढायला सुरुवात नाही, परंतु त्यांनी आज 20 लाख रुपये आम्हाला निधी दिलेला आहे.
अच्छा. मी जर आत्ता जाऊन बघितलं तर आहे का?
आहे की मंदिर म्हणजे खोललेलं नाही, परंतु निधी आता त्यांनी आम्हाला दिलेला आहे.
हा. हा. निधी दिलेला आहे.
हा,
ठीक आहे. 7 तारखेचा निकाल काय असेल? 7 तारखेला मतमोजणी होणार आहे.
अगदी 7 तारखेला आबिटकर साहेबांचं पॅनेलच येणार आहे.
फायनलच आहे ना?
हो हो हो.
ठीक आहे. दिंडेवाडीचे नागरिक फिरायला जात असताना आपण त्यांना अडवून विचारलंय. अजून काही जण आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा काही गोष्टी जाणून घेऊया. काय वार आहे इकडं?
तुम्हाला सांगू, वारामध्ये प्रकाशरावजी आबिटकर म्हणजे कार्यसम्राट माणूस आहे. रस्ते, पाणीदार आमदार, तलाव, रस्ते एकदम एक नंबर.
पाणीदार आमदार,
तुम्ही एक उल्लेख केलात पाणीदार आमदार. आम्ही आतापर्यंत फक्त वेगवेगळे आमदार, कार्य कर्तृत्व आमदार, नेतृत्व सांग, पण पाणीदार आमदार ही काय म्हणजे संकल्पना?
हा हा. ते काय झालंय, आमच्या
पाणीदार आमदार म्हणजे आमच्या गावाला 85 कोटीचा
बरं बरं, या या, तुम्ही पण या.
पाणी सुद्धा नव्हतं,
बरं, एक मिनिट सांगा लागले का?
तलाव निर्माण केला.
प्यायला पाणी नव्हतं, तर त्यांनी एवढं हे करून तलाव सुद्धा बांधला आणि पाणी गावाला आता पाणी पुरतंय.
बर.
आणि हे रस्ते सगळं काय अपलोड करून टाकले. आता देवळाला सुद्धा पैसे दिल्यात बघा. एवढे चांगलं आणि प्रामाणिक माणूस, जे वचन दिले ते माघार नाही.
माघार नाही,
कुठलं असं एक वचन दिलं होतं आणि की त्यांनी शब्द फिरवला नाही, असं कुठलं काम आठवतंय?
नाही, आमच्या तरी ह्याच्यात नाही बघा, शब्द फिरवाय नाही.
कुठलाच नाही, आमच्या याच्यात कुठलाही शब्द फिरवलेला नाही.
काय काय सांगितलं ते सगळं केलं
हो, सगळं सगळं केले.
केले केले. आणि तुम्हाला 100% सांगतो, हे पॅनल राधानगरी तालुक्यातले जे पॅनल बिनल आहे ते तुम्ही म्हणशील म्हातारा काय म्हणतो, 100% येणार सगळं.
छातीठोकपणे.
हा,
हो,
काय कारण आहे त्याच्या मागचं?
कारण म्हणजे व्यक्तीच तशी आहे, व्यक्तीच तशी आहे. वचन म्हणजे वचन, मागे सरणार नाही. गोरगरिबाला काय झालं तर एका जणाच्या घरात जाऊन विचारणार कसं काय बाबा आहे का हाय, अशी व्यक्ती आहे होती.
एक काका, काय होतंय की आमदार आबिटकरांचं तुम्ही नाव सांगताय, ते राज्याचे आता एक नाही आरोग्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांना राज्यभर फिरावं लागतं.
हा, मंत्री आहेत, फिरावं लागतं,
मग तुमच्यासाठी वेळ किंवा तुमच्यासाठी कसा ते वेळ काढतात?
आम्हाला जरी वेळ तिने नाही दिला, आमच्या एका फोनवरनं आमच्या इथं बरीचशीच ऑपरेशन झाली, जवळजवळ लाखाचं दिला असेल त्यांनी. तर अशी 5-50 ऑपरेशन झालेली आहेत.
असं करतात हो.
हो.
हो हो, त्यांना फोनवरनं व एक एक ठिकाणी परतून लावून द्यायची दवाखान्यातनं.
एवढं हे आहे. जे आम्ही बोलतोय याच्यात काय काय
त्यांना फोन केला की लगट ते बिन खर्चाचं ऑपरेशन वगैरे करून यायचे.
असा काही किस्सा घडला होता म्हणजे इथून तिथे गेलेत आणि कोण दखलच घेणार आणि मग तुम्ही
अहो तसं माया मिसेसच्या बाबतीत झाले ना.
काय झालं?
मी महागावला गेलो, तिथं मला 40,000 रुपये सांगितलं.
काय झालं होतं काकींना?
त्यांना पिशवीचं ऑपरेशन होतं.
बर.
आणि ह्याला गेलो ते महाशिंद्रीला, शिंद्रीला म्हणून ते रेडेकर, केदारी रेडेकर, तिथं 60,000 रुपये सांगितलं. परत तुम्हाला सांगतो ह्याला आणि आजऱ्याला गेलो, तिथं 40,000 रुपये सांगितलं आणि आम्हाला ते गारगोटीमध्ये फ्रीमध्ये झालं.
कशामुळे फ्रीमध्ये झाले? योजनेत बसलं की?
योजनेमधूनच त्यांनी आम्हाला सुचवलं, योजनेतनं झालं.
अच्छा, मग त्यासाठी पाठपुरावा कोणाचा केला काय?
ते त्यांनीच ते आम्हाला पाठपुरवठा केला, आंबेडकर साहेबांनी.
कोणी? अच्छा अच्छा.
हां.
मग यावेळेस काय ठरलंय आता गावचं?
गावचं म्हणजे आम्ही आमचा शिक्का तोच आहे बघा, बदल नाही.
काय शिकाय, काय बदल नाही, काय शिकाय?
आंबेडकर काय साहेबांना मतदान करायचं. मी आता 88 80 वर्षाचा व्यक्ती आहे मी. आत्तापर्यंत बघित आलो, हे आमदार आले गेले, होऊन गेले, काय गेले. हे आमदार जे आले ते सगळं कायापलटच करून टाकला. गारगोटी कुठं हिथं म्हणा कुठं म्हणा कायापलट केलाय.
पूर्ण राधानगरी बुदवड तालुक्याचा कायापालट केलेला आहे बघा.
आतापर्यंत आमच्या नजरेत हे नव्हतं, नजरेत नव्हतं, आम्हाला पाणी मिळत नव्हतं बोरचं सुद्धा. पण त्यांनी इतकं हे केलंय की विचारू नका. तर तिकडचं पाणी आणायला त्यांनी साहेबांनी खर्च केला, तर आता इथं तलाव बांधलाय.
मग आता तिकडली धुलपवाडीची स्कीम बंद केली.
ज्यावेळेस ज्यावेळेस पाणी येत नव्हतं त्यावेळेस पै पाहुणे यायला जरा कचवचत असतील.
कसं होतं होतं होतं. अहो मुली द्यायला कोण
अहो कचवत साहेब
एक
तयार नाही.
तुम्हाला नाही यांना माहिती आहे, कचवत न मुली देत नव्हते कोण,
<laughs> हो हा.
काय नाही हो का म्हणजे
हो हो.
मुली सुद्धा द्यायला कचवा द्यायची लोक. काय तुमच्या गावात द्यायचं म्हणाले, इथं पाणी सुद्धा मिळत नाही. आता बघा बिल्डिंग व्हायला लागल्यात, मुली म्हणतात दिंडी हॉटेल चालतंय.
<laughs>
म्हणजे एक तुम्हाला सांगितलं, अशी प्रगती आहे हो. आता कसले कसले बिल्डिंग व्हायला लागल्यात, मग
याचं सगळं श्रेय.
आंबेडकर साहेब, आंबेडकर साहेबांचा आहे, पाणीदार आमदार साहेबांचा आहे.
साहेबांचं आहे जे आहे ते आम्ही बोलतो बघा. ह्या वय आज माझं वय काय बघा, मी आता ह्यांनाच तेवढं बघितलं बघा या ह्याच्यात.
हम्म.
न ते आमदार किती होऊन गेलं, काय झालं काय नाही,
आमदार गेले, खासदार गेले, इकडे पाठीमागे नाही बघा, बघणे नाही.
पाठीमागे बघणे नाही,
असा आमदार परत पुन्हा असा मिळणार नाही.
नाही मिळणार आम्हाला, आम्हाला मिळणार नाही.
हा.